अभयसिंह जगताप व जीवन बनसोडे या वरकुटे मलवडीच्या सुपुत्रांची महाराष्ट्रातून होते कौतुक. माण तालुक्यातील वरकुटे मलवडीचे सुपुत्र शौर्य इन्फोटेक कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर अभयसिंह खाशेराव जगताप यांनी महाराष्ट्र राज्य सरकारला महाखनिज प्रणाली पुरवली आहे. नुकतेच त्या महाखनिज प्रणालीला महाराष्ट्र सरकारने प्रथम क्रमांकाने गौरवले आहे. त्याच प्रणालीद्वारे वरकुटे मलवडीचे दुसरे सुपुत्र व इंदापूरचे कर्तव्यदक्ष तहसीलदार जीवन बनसोडे यांनी अवैध वाळू उपसा करणाऱ्या बोटीवर कारवाई करून उद्ध्वस्त केले आहेत. यामुळे अभयसिंह जगताप व तहसीलदार जीवन बनसोडे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अभयसिंह जगताप यांनी महाराष्ट्र शासनाला पुरवलेल्या महाखनिज प्रणालीला नुकताच राज्यात पहिला क्रमांक मिळवलेला आहे. त्याच प्रणालीद्वारे प्रत्येक जिल्ह्यांना ड्रोन सर्वेक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ड्रोनद्वारे अनधिकृत वाळू उपसा कोठे चालला आहे याची पाहणी करून त्यांच्यावर कारवाई करणे प्रशासनाला शक्य झालं आहे. याच महाखनिज प्रणालीला आणि अभयसिंह जगताप यांच्या प्रयत्नांना साथ लाभली आहे ती वरकुटे मलवडीचे दुसरे सुपुत्र आणि कर्तव्यदक्ष इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांची. इंदापूर तालुक्यामध्ये अनधिकृत वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांना धुमाकूळ माजवला होता. महाखनिज प्रणालीद्वारे ड्रोनच्या साहाय्याने संपूर्ण अनधिकृत वाळू उपशावर नजर ठेवून तहसीलदार जीवन बनसोडे यांनी अनधिकृत वाळू उपसा करणाऱ्या बोटींवर कारवाई केली आणि त्या बोटी उद्ध्वस्त केल्यामुळे वाळू माफियांचे कंबरडे मोडले आहे. यामुळे प्रशासनासाठी काम करणाऱ्या वरकुटे मलवडीतील दोन्ही सुपुत्रांच्या कामाला संपूर्ण सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रातून त्यांचे कौतुक होत आहे. या दोघांनी मिळून खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाच्या महसुलात मोठी वाढ करण्यात मदत केली आहे. महाराष्ट्राच्या महसुलात मोठी तूट आहे. जवळपास 45,000 कोटी तुटींचा अर्थसंकल्प अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी सादर केला. अशातच लाडकी बहीण योजनासारख्या अनेक योजनांमुळे महाराष्ट्राच्या खर्चात मोठी वाढ आहे. अशातच महाराष्ट्राचे उत्पन्न वाढवणे हे शासनाच्या दृष्टीने अत्यंत गरजेचे आहे. गौण खनिजापासून येणारे उत्पन्न हे एक महाराष्ट्राच्या उत्पन्नाचा स्रोत आहे. हे उत्पन्न कैक पटीने वाढवण्याची क्षमता महाखनिज सारख्या प्रणालीमध्ये आहे. त्यामुळे या प्रणालीला राजकीय पाठबळ मिळाल्यास महाराष्ट्रातील अवैध उत्खननाला आळा बसून महाराष्ट्राचे गौण खनिजामधून मिळणारे उत्पन्न कित्येक पटीने वाढू शकते आणि त्याचा फायदा सर्वसामान्य नागरिकासोबत लाडकी बहीण योजना, शेतकरी वीज बिल माफ योजना, कर्जमाफी योजना यासारख्या अनेक योजनांना अर्थपुरवठा करण्यासाठी सुद्धा होऊ शकतो.
झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.